दिवसभर मोबाईलमध्ये असतो. यशस्वी माणूस कारण सांगत नाही, अयशस्वी माणूस सातत्यानं कारण सांगत असतो. यशस्वी माणसं सातत्यानं प्रयत्न करतात, नव्या गोष्टी शिकतात, वाचन करतात. अयशस्वी माणसं या सगळ्यापासून बाजूला असतात, म्हणून ती अयशस्वी होतात. तुम्हाला अयशस्वी व्हायचंय, वेगळं काही करायचं नाही. अयशस्वी माणसं जी करतात त्या फक्त गोष्टींना फॉलो केलं की आपण अयशस्वी होतो आणि यशस्वी माणसं ज्या गोष्टी करतात त्या गोष्टींना फॉलो केले की आपण यशस्वी होतो. तेवढं साधं गणित आहे. जो लवकर उठतोय, जो वाचन करतोय, जो प्रयत्न करतोय, त्याला यशस्वी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि आम्हाला हेच तर करायचं आहे. हे करण्यासाठी प्रचंड वेळ आपल्याकडे असतो. वेळ असण्याचा काळ तुमचा आता तो वेळ आहे, आम्हाला तो वेळ सातत्याने वापरावा लागेल. मी कष्ट करण्याच्या बाबतीत बोललो ना, ज्यांना कष्ट करता येतं ती माणसं कशी मोठी होतात याचं तुमच्या माहितीतलं उदाहरण देतोय की आपण भारतीय क्रिकेट टीमचा कप्तान महेंद्रसिंह धोनीचा इतिहास सांगतो किंवा महेंद्रसिंह धोनी आपल्याला आवडतो म्हणून आपण आपल्या वॉलपेपरवरती, मोबाईलच्या स्क्रीनवरती, स्टेटसला आपण कुणाला ठेवतो तर महेंद्रसिंह धोनीचा फोटो ठेवतोय. महेंद्रसिंह धोनीचा फोटो ठेवतो. आता बुद्धिबळात यशस्वी झालेला टी गुकेशचा फोटो ठेवायचा. मग सचिन आणि विनोद कांबळी याच्या बाबतीतल्या आयुष्यातलं काहीतरी उदाहरण आलं की आम्ही ते स्टेटसला ठेवून लोकांना सांगायचं. आम्ही आमच्या जगण्यात ती उदाहरणं वापरतो आहोत का? टी गुकेश तुमच्या वयाचा असताना त्याच्या आयुष्याचं स्वप्न ठरलं होतं, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. तो यशस्वी झाल्यानंतर आम्हाला लक्षात आला. महेंद्रसिंह धोनीच्या बाबतीत बघितलं तर त्याच्या डाव्या पायाला जखम झालेली होती, दुखापत झालेली होती. हा खेळाडू समोरच्या भिंतीवरती बॉल आपटून त्याचा कॅच घेण्याचा सराव करत होता. तो शांत नव्हता बसला, त्यानं विश्रांती नव्हती घेतली, त्यानं सहानुभूतीसाठी कुणाकडे हात नव्हते पसरले. त्यानं कष्टाच्या जोरावरती पुन्हा तो टीम मध्ये आला आणि त्याने यशस्वी होऊन दाखवलं. आता तो यशस्वी किती झाला? तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तज्ञ होण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. जर तुम्ही सातत्यानं त्या क्षेत्रात काम कराल तर तुम्ही तज्ञ होता. महेंद्रसिंह धोनीचं आयुष्य हेच सांगतंय, त्याच्यावरती लिहिलेली पुस्तकं हेच सांगतात. जर महेंद्रसिंह धोनी मैदानात असेल आणि आउटचा अपील जर एखाद्या खेळाडूने केला तर अंपायर देखील कधी कधी धोनीकडे बघतं की याची रिॲक्शन काय आहे आणि त्याच्यावरती निर्णय कधी कधी ठरतो. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रात कुठलाही संदर्भ आला तर आजूबाजूच्या लोकांनी तुमचा विचार काय आहे, तुमचं मत काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढ्या क्षमतेनं ते काम केलं पाहिजे आणि हे शक्य आहे. हे सोपं नाहीये, हे शक्य आहे. आपण जर सातत्यानं करत राहिलो तर हे शक्य आहे.
It will never happen again. म्हणजे तू मला आत्ता आऊट केलंस म्हणून तू आनंद साजरा करतोयस, काही हरकत नाही, आनंद साजरा कर, ही माझी सही घे, पण पुन्हा तू मला कधीही आयुष्यात आऊट करू शकत नाहीस, असं लिहून त्यानं तो बॉल त्याच्याकडे दिला. 23 वेळा सामन्यात ब्रॉड हॉगनं सचिन तेंडुलकरला गोलंदाजी केली, सिंगल एकदाही आउट नाही करू शकला, एकदाही आउट नाही करू शकला. जर तुमच्या मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही 100% यशस्वी होता. आपल्या मनात एवढा आत्मविश्वास पाहिजे आपण काम करत असलेल्या क्षेत्राच्या संदर्भात. जर तो आत्मविश्वास असेल तर निश्चितपणे आपण यशस्वी होतो, तो आत्मविश्वास आपल्याकडे असेल तर. पण गंमत काय सर, अडचण काय आहे? तुमच्या मनातला आत्मविश्वास, काम करण्याची क्षमता, तुमची कष्ट करण्याची उमेद काढून घेण्याचं काम कोणी केलंय? तर काढून घेण्याचं कोणी काम केलंय सांगतो. आता तुमच्या बाबतीतली सगळ्यात मोठी भीती जर कुठली असेल, आणि ती तुमच्याच बाबतीतली नाही, तुमच्या पालकांच्या बाबतीतली आहे आणि आमच्यासारख्या शिक्षकांच्या बाबतीत पण ती भीती आहे. नवभांडवलदारांनी मन, मनगट आणि मेंदू या तीन गोष्टी आपल्या ताब्यात घेतल्या. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या या तीन गोष्टी ताब्यात घेतल्या. कुठल्या कुठल्या रे? मन, मनगट आणि मेंदू या तीन गोष्टी यशासाठी आपल्या ताब्यात पाहिजेत. जेव्हा या तिन्ही गोष्टी आपण दुसऱ्याच्या ताब्यात देतो त्यावेळेस आपण अयशस्वी होतो. मग आता या तीन गोष्टी कुणाच्या ताब्यात दिल्या आम्ही? तर नवभांडवलदारांच्या ताब्यात दिल्या. आता या नवभांडवलदारांनी काय केलं? साधी गोष्ट सांगतो. पहिल्यांदा आपल्या घरात टीव्ही नावाचं एक माध्यम आणलं आणि त्या माध्यमानं तुमच्या सगळ्या या तीन गोष्टी ताब्यात घेतल्या. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीतरी टीव्ही बघा. आता इथं जी मोठी माणसं मला ऐकतायत त्यांनाही हा प्रश्न माझा आहे, तुमच्या घरात टीव्ही आहे का? तर त्याचं उत्तर आहे. बरं, हातात कॉफीचा कप घेऊन शांतपणे 2 तास टीव्ही तुम्ही बघितली, असं किती वेळा घडलंय?